आज मी दुपारच्या जेवणासाठी उन्हाळा विशेष शरीराला थंडावा देणारी अशी थाळी बनवलेली आहे. झटपट बनते, भाजीला काय बनवू हा प्रश्न आता पडणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी 2 चमचे नाचणीचं पीठ घेतलं आहे किंवा रागी फ्लोअर देखील याला म्हणतात. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. हे आता भिजण्यासाठी अर्धा तास मी बाजूला ठेवतीये. आजच्या जेवणामध्ये मी कुरडईची भाजी बनवते. तुम्ही कधी बनवली आहेत का मला कमेंट करून सांगा. खूप मस्त लागते. कुरडई आहे ही सुकलेली, मागच्या वर्षीची कुरडई आहे. एका बाउलमध्ये घ्यायची, ही आपल्याला तोडून घ्यायची आहे, याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. कुरडईचा चुरा तुम्ही इथे वापरू शकता. मी इथे अख्खी घेतली आहे त्यामुळे याचे तुकडे करून घेते. 4 ते 5 कुरडई आम्ही इथे घेतलेल्या आहेत. आता ही कुरडई आपल्याला भिजवून घ्यायची आहे, त्यासाठी यामध्ये पाणी घालायचं आणि एक 15 ते 20 मिनिटे छान मऊ होईपर्यंत ही आपल्याला भिजण्यासाठी बाजूला ठेवायची आहे. नाचणीचं पीठ आपण अर्धा तास भिजण्यासाठी बाजूला ठेवलं होतं. नाचणी यामध्ये छान अशी भिजली गेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही रात्रभर पण भिजवून घेऊ शकता, पण तशी आंबील मला आवडत नाही, त्यामुळे हे मी झटपट बनवते. त्यासाठी मी इथे फक्त अर्धा तास ही नाचणी भिजवून घेतली आहे. मस्त थंडगार, शरीराला थंडावा देणारी, उष्णता कमी करणारी आज आपण नाचणीची आंबील बनवतोय. आंबील बनवण्यासाठी कढईमध्ये मी 2 कप पाणी गरम व्हायला ठेवते. पाणी गरम झालं, त्याला उकळी यायला लागली की मग यामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. हे ओतत असताना थोडं थोडं ओतायचं आणि एका हाताने आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे या आंबीलमध्ये अजिबात गुठळ्या होत नाही. सुरुवातीला मी थोडं थोडं मिश्रण घातलं आणि हे मिक्स करून घेतलं. आता राहिलेलं सगळं मिश्रण यामध्ये ओतायचं आहे पटकन. गॅसची हीट मी सुरुवातीला हाय ठेवली आहे, याला उकळी येईपर्यंत, हे शिजेपर्यंत थोडा वेळ. यामध्ये आता अजिबात गुठळ्या नाही आहेत. गॅसची हीट कमी करायची आणि हे अजून एक 5 ते 7 मिनिटे हे शिजून द्यायचं आहे आपल्याला. 3-4 मिनिटे लो हीटवरती शिजल्यानंतर 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या आपल्याला यामध्ये किसून घालायचे आहेत. तुम्हाला आवडत असेल तर लसूण, जिरे आणि मिरची ठेचून यामध्ये घालू शकता, पण मिरची मी यामध्ये घालत नाही आहे, फक्त लसूण यामध्ये घातला आहे. आता हे अजून थोडंसं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त काही तामझाम न करता मस्त अशी ही मी झटपट आंबील बनवते. तुम्ही कुठल्या पद्धतीने अशी आंबील बनवता मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असू शकते. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. मला ज्या पद्धतीने आंबील आवडते त्या पद्धतीची recipe मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. हे आता छान असं शिजलंय. 8 ते 10 मिनिटे मी हे शिजवून घेतलंय. याला छान असा दाटसरपणा आलाय. नाचणी शिजल्यानंतर याचा आपण कलर इथे पाहताय, हलकासा कलर बदललाय. शेवटी मी यामध्ये पाव चमचा जिरेपूड घातली आहे. ठेचून जिरे घातले तरी चालेल. आता हे सगळं छान असं मिक्स करायचं आहे.
ही आंबील नाचणीची तयार झाली आहे, छान अशी शिजली आहे. आता मी याचा गॅस बंद करते आणि ही पूर्ण थंड होण्यासाठी बाजूला ठेवते. कुरडईची भाजी बनवण्यासाठी इथे मी 2 कांदे बारीक कट करून घ्यायचे आहेत. यासाठी फक्त कांदा घालायचा आहे, कुठलंही वाटण कुठलाही मसाला न बनवता झटपट अशी ही कुरडईची भाजी बनते. 2 कांदे बारीक कट करून घेतलेत. भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये आता तेल गरम व्हायला ठेवायचं आहे आपल्याला. या भाजीमध्ये खूप जास्ती तेल शोषलं जात नाही, त्यामुळे जास्ती तेल वापरायचं नाही आहे. फक्त 2 चमचे तेल घातलं आहे मी. त्यामध्ये जिरे मोहरी घालायची आहे. हे छान तडतडलं गेलं पाहिजे. यामध्ये आता बारीक कट केलेला कांदा घालते मी. कांदा थोडासा यामध्ये परतून घ्यायचा आहे. यामध्ये आलं लसूण पेस्ट किंवा कुठलाही गरम मसाला वगैरे घालण्याची अजिबात गरज नाही आहे. हलकासा कांदा सॉफ्ट झाल्यानंतर 1 ते 1.5 चमचा मी इथे कांदा लसूण मसाला घातला आहे. हा यामध्ये छान तेल सुटेपर्यंत लो हीटवरती परतून घ्यायचा आहे. अर्धा तास भिजलेली कुरडई छान सॉफ्ट झाली आहे, व्यवस्थित भिजली आहे. आता ही आपल्याला पाण्यातून काढून यामध्ये घालायची आहे. ही भिजलेली कुरडई आपल्याला यामध्ये परतून घ्यायची आहे लो हीटवरती. अजूनही मी यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे. कुरडई बनवताना आपण त्यामध्ये मीठ घालतो, कांदा लसूण मसाल्यामध्ये देखील मीठ असतं, त्यामुळे चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. हे सगळं परतून घेतल्यानंतर लो हीटवरती 3 ते 4 मिनिटे फक्त याला एक वाफ काढून घ्यायची आहे. यामध्ये पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही आहे. कुरडई छान मऊ भिजली आहे, त्यामुळे पाणी घालण्याची अजिबात गरज नाही आहे. फक्त 3 ते 4 मिनिटे मी याची एक वाफ काढून घेतली. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आहे. चव बघूनच मग यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मस्त अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. झटपट होणारी अशी ही आपली कुरडईची भाजी तयार आहे. या भाजीमध्ये आपल्याला कमीत कमी तेल वापरायचं आहे, कारण नाहीतर भाजी खूप तेलकट होते. तेल थोडंसं जरी जास्ती झालं तरी. मस्त अशी चमचमीत भाजी आपली तयार आहे. आता याच्यासोबत मस्त गरमागरम अशी मी चपाती बनवतीये. नाचणीचं पीठ आणि कुरडई भिजायला जो काही अर्ध्या तासाचा वेळ लागला तोच जास्तीचा वेळ, नाहीतर एकदम झटपट असा हा माझा बेत बनवून तयार झालेला. तुम्ही पण बनवून बघा. उन्हाळा आहे, आवर्जून ही आंबील बनवली जाते, तुम्ही पण बनवून बघा. आता चपात्या माझ्या बनवून झालेल्या आहेत. इथे मी दही घेतलंय, छान फेटून घेतेय मी दही, थोडंसं घुसळून घ्यायचंय. याचं आपल्याला ताक बनवून घ्यायचंय. तुमच्याकडे ताक असेल तर डायरेक्ट तुम्ही ताक वापरू शकता. आता हे छान थंडगार असं ताक आहे. नाचणीची आंबील देखील आपली आता थंड झाली आहे, गरम असताना यामध्ये घालायचं नाही आहे. आता यामध्ये मी ताक घालते, किंवा सगळं एकदम न घालता वाटीमध्ये घेऊन तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं थोडंसं नाचणीचं आंबील घ्यायचं आणि त्यामध्ये ताक घालायचं आणि हवी तेवढी पातळ तुम्ही याला बनवू शकता. मी इथे थोडीशी दाटसर ठेवतीये, लागेल तसं थोडं थोडं मी ताक यामध्ये घालतीये. आजचा माझा झटपट बेत तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. ही मस्त अशी आंबील आपली तयार आहे. थोडीशी कोथिंबीर घातली आहे मी.
उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारी ही नाचणीची आंबील ताटामध्ये असायलाच पाहिजे. मस्त अशी साधी सिंपल कुरडईची भाजी, गरमागरम चपाती. कसा वाटला आजचा माझा बेत मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.